नमस्कार मंडळी, जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण एक महत्त्वपूर्ण असा अपडेट घेऊन आलोय ladki bahin योजनेबद्दल. एक खूप मोठा आणि महत्त्वपूर्ण अपडेट असं घेऊन आलेलो. तर तुम्ही थंबनेल तर पाहिलाच असेल, पूर्ण वाचलंच असेल, पण तशाच प्रकारे संपूर्ण अपडेट आहे. तर मंडळी, कशा प्रकारे अपडेट असणार आहे ते जाणून घेण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व खूप सारे योजनांच्या रिलेटेड आपण व्हिडिओ घेऊन असतो, तर बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, जेणेकरून बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते तुम्हाला वेळच्या वेळी आणि लगेच नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर मंडळी, जास्त वेळ न घालवता आपण जाऊयात योजनेकडे. तर मंडळी, इथे तुम्ही तर वाचलं असेल, ladki bahin yojana एकवीसशे रुपयांचा सहावा हप्ता जानेवारीच्या या तारखेला मिळणार. तर हा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा खूप मोठा असा निर्णय झालेला आहे. तर या निर्णयामध्ये जी ladki bahin yojana आहे तर त्यामध्ये जो एकवीसशे रुपयाचा हप्ता असणार आहे, जो सहावा हप्ता असणार आहे, तर तो सहावा हप्ता तुम्हाला जानेवारीमध्ये मिळणार आहे. तर जानेवारीच्या सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस या तारखेमध्ये कधीही तुम्हाला हा जो सहावा हप्ता आहे तो मिळणार आहे. तर ज्यासाठी ज्यांनी ज्यांचं अकाउंट जे डीबीटीला लिंक केलेलं नसेल तर त्यांनी नक्कीच केवायसी करून डीबीटीला लिंक करून घेण्यात यावे. तर त्यांना हा एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. जे आधी या मागील ज्यांना पैसे मिळाले होते साडेसात हजार रुपये प्लस पंधराशे रुपये, तर त्यांनाही त्यांना पुढे काही प्रोसेस करण्याची गरज नाहीये. ज्यांना मिळाले नाहीयेत त्यांना साडेसात प्लस पंधराशे प्लस एकवीसशे रुपये असा हप्ता मिळणार आहे आणि ज्यांना मिळाले त्यांना एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला नक्कीच जे काही अटी असणार आहेत, म्हणजे जे डीबीटीला लिंक केलेलं नसणार आहे तर ते ते लिंक करून घेणं तुम्हाला आवश्यक आहे. तर जानेवारीच्या सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस या तारखेमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते डीबीटीच्या अकाउंटवर तुम्हाला पडतील. तर इथे देवाभाऊ यांचा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. देवाभाऊंनी हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तर मंडळी, नक्कीच हे जे काही अडचणी असतील तुमच्या ते पहिले दूर करा आणि तुम्ही एकवीसशे रुपये मिळवण्यासाठी ज्यांना पैसे मिळाले तर त्यांना मिळणारच आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. तर मंडळी, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे, जो सहावा हप्ता आहे एकवीसशे रुपयाचा, तो तो अपडेट संपूर्ण पाहिला असेल तर मंडळी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. त्याचबरोबर आपण योजनांचे रिलेटेड, टेक्नॉलॉजी रिलेटेड किंवा शासन निर्णय असतील किंवा जे अधिनियम असतील यांच्या रिलेटेड आपण माहिती घेऊन असतो. तर लाडकी बहीण योजनेबद्दल अजून खूप सारे माहिती आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स आहेत ते तुम्हाला लगेच ताबडतोब मिळत राहतील.